एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. जर तुम्हाला तुमचे पण डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचवायचे असेल तर आपले एक टेलिग्राम ग्रुप आहे, ज्याचा विषयी आपण व्हिडिओच्या एंडला बोलणार आहोत. बघा काय गणित दिलेलं आहे, 3चा घातांक x दिलेला आहे प्लस 3चा घातांक x अधिक 3चा घातांक x बरोबर दिलेला आहे 9चा घातांक 9. तर xची किंमत किती? तर घातांकाचे नियम जर तुम्हाला माहिती असतील तर हे गणित करणं खूप सोपं आहे. जसं की सर्वात बेसिक एचा घातांक m बरोबर एचा घातांक n असं दिलेलं आहे. म्हणजे हा असतो तुमचा पाया, एला आपण समजूया पाया, आणि हा जो घातांक दिलेला आहे ह्याला म्हणतात तुम्ही घात. ज्यावेळेस तुमचे दोन्ही साईडला बरोबरचं चिन्ह आहे, दोन्ही साईडचे जर पाया समान असेल, पाया समान असेल म्हणजे दोन्हीकडे काय आहे, ए आणि ए आहे. जर तुमचे घात वेगवेगळे दिसत आहेत इथे तर ते घातसुद्धा कसे असतात, बरोबर असतात. म्हणजे एचा घातांक m आहे बरोबर एचा घातांक n दिलेला आहे, तर तुम्हाला काय भेटू शकतं, m बरोबर n हे तुम्ही लिहू शकता. आता ह्याचाच वापर आपण इथे करणार आहोत, तर कशा प्रकारे ते बघून घेऊ. बघा काय दिलेलं आहे, 3चा घातांक x, पहिले जे दिलेलं आहे ते लिहून घेऊ. 3चा घातांक x अधिक 3चा घातांक x बरोबर 9चा 9वा घात. आता 3चा घातांक x या सगळ्यामध्ये कॉमन काय आहे, 3चा घातांक x common आहे. जर या सगळ्यांमधून 3चा घातांक x common काढला तर याला 3चा x घातांकाने भाग दिला तर इथे एक राहतील. सेम तसं इथे 3x common काढल्यानंतर इथे एक राहील आणि इथे कॉमन काढल्यावर इथे एक राहील. म्हणजे सगळ्यांमध्ये 1 अधिक 1 अधिक 1 आलं, बरोबर किती येणार आहे, 9चा 9वा घातांक. इथे आपण ह्याला परत सॉल्व्ह केलं, 3चा घातांक x 1 अधिक 1 अधिक 1 म्हणजे गुणिला 3 बरोबर. इथे बघा आता आपण काय म्हटलो की पाया समान पाहिजे, घात वेगवेगळे असले तरी पाया समान पाहिजे. इथे तुमचा 3चा घात आहे, इथे किती आहे 3चा घात x गुणिला 3चा घात काहीच नाही आहे म्हणजे 1 आहे. म्हणजेच काय, तर घातांकाचा दुसरा नियम असा म्हणतो, जर एचा घातांक m गुणिला एचा घातांक n असेल तर आपण कसं लिहू शकतो, एचा घातांक m अधिक n जर यांचा गुणाकार असेल तर इथे काय होते, घातांकाची बेरीज होते, m अधिक n. म्हणजेच इथे मी म्हणू शकतो की इथे काय होणार आहे, पाया समान आहे, इथे पाया समान आहे, गुणाकार आहे, घातांक वेगवेगळे आहेत किंवा घातांक काही असो त्यांची बेरीज होते. म्हणजे पाया समान ठेवायचा आहे, हा घातांक अधिक हा घातांक x अधिक 1 बरोबर. या साईडला काय होतं, 9चा घातांक 9वा. आता 9चा घातांक काही पण असू द्या, समजा मी 9ला कसं लिहू शकतो, 3चा दुसरा घात म्हणजेच किती, 9. आता 9चा घात समजा x आहे, इथे समजा 9चा घात एक्स आहे असं समजा, तर आपण याला कसं लिहू शकतो? 9ला 3चा घातांक 2 म्हणजेच 9चा घातांक एक्स म्हणजेच किती? 3चा घातांक म्हणजेच किती लिहू शकतो? 3चा, ह्या दोघांचा गुणाकार होत असतो म्हणजे एक्स. म्हणजे असं जर दिलेलं असेल की एचा घातांक एम चा घातांक एन असेल तर याचा अर्थ असतो एचा घातांक एम गुणिला एन. ठीक आहे, हा तिसरा नियम झाला. तर इथे बघा आता काय आहे, 3चा घातांक 9चा घातांक 9 म्हणजे मी इथं लिहू शकतो की ह्या 9ला मी 3चा वर्ग लिहू शकतो चा घातांक 9. आता हे दोघं कशात असतात? गुणाकारात असतात. म्हणजेच 3चा घातांक किती झाला? 9 दुनी 18. आपण पहिलाच नियम शिकलो, जर एचा घातांक एम आणि एचा घातांक एन असेल तर एम बरोबर काय असतं? एन असतो. इथे पाया समान करून घेतला आपण, 3 आणि 3 पाया समान झालाय म्हणजे काय, तर तुम्ही ते सरळ सरळ म्हणू शकता की एक्स अधिक 1 बरोबर किती? 18. तर एक्स बरोबर काय, हा जो 1 आहे आपण तिकडे पाठवूया, 18 वजा 1 म्हणजे किती येणार आहे? एक्सची किंमत 17 येणार आहे. म्हणजेच तुमचं उत्तर किती येईल? 17. एक्सची किंमत आली 17. आता बोलूया, जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स पाठवायचे असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवू शकता. टेलिग्रामवरती जायचं आहे, तिथे गणित 1 असं सर्च करायचं आहे, तिथे मॅथ्सचा ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता आणि त्याचं उत्तर तुम्हाला व्हिडिओजच्या फॉर्मॅटमध्ये देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. प्लस इथे आपण जर कोणाला गरजवंत विद्यार्थ्यांना जर काही फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज हवे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांच्यासाठी फुल चॅप्टर वाईजचे व्हिडिओजची सिरीज घेऊन आलेलो आहे फक्त 59 रुपयामध्ये. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त यूट्यूबला जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ही व्हिडिओज सहज बघायला मिळतील. प्लस हे बेनिफिट तुम्हाला त्यामुळे फुकटमध्ये अवेलेबल राहील. धन्यवाद.